मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मनोविकृत व्यक्तीची वैशिष्ट्ये जाणून घेणार आहोत. यालाच इंग्लिशमध्ये कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सायकोपॅथिक पर्सन असं म्हटलं जातं. सामान्य व्यक्ती आणि मनोविकृत व्यक्तीमध्ये फरक करणे अतिशय महत्त्वाचे आहे. यासाठी मनोविकृत व्यक्तीत कोणत्या प्रकारची वैशिष्ट्ये आहेत याचा आढावा पुढील मुद्द्यांच्या आधारे घेता येईल. मनोविकृत व्यक्तीचे व्यक्तिमत्व संतुलित प्रकारचे व्यक्तिमत्व नसते. त्यांच्या वर्तनात असंतुलितपणा आढळून येतो. मनोविकृत व्यक्तीला चांगल्या वाईट गोष्टीची समज नसते, त्यामुळे ते कसेही वर्तन करतात. मनोविकृत व्यक्तीमध्ये मानसिक आजाराचे प्रमाण असलेले दिसून येते. हे व्यक्ती मानसिक आजाराने ग्रस्त असतात. मनोविकृत व्यक्तीत बौद्धिक कमकुवतपणा असलेला दिसून येतो. मनोविकृत व्यक्तीमध्ये सामाजिक क्रिया प्रक्रिया करताना समस्या जाणवतात. एक दुसऱ्यांशी संबंध निर्माण करणे त्यांना सहज शक्य होत नाही. मनोविकृत व्यक्ती आपल्या भावना व्यवस्थितपणे व्यक्त करू शकत नाही. भावनिकतेमध्ये अस्थिरता असलेली जाणवते. मनोविकृत व्यक्तीचे व्यक्तिमत्व दूषित असलेले दिसून येते, तसेच समाजविरोधी असलेले दिसून येते. मनोविकृत व्यक्ती इतर व्यक्तींना कोणत्या ना कोणत्या इजा पोचविण्याचा प्रयत्न करीत असतात. मित्रांनो, अशा प्रकारे सामान्य व्यक्ती किंवा मनोविकृत व्यक्तीत व्यक्तिमत्व घटकामध्ये पूर्णतः कमतरता असलेली दिसून येते. एकंदरीत व्यक्तीच्या व्यक्तिमत्वात अस्थिरता निर्माण झालेली दिसून येते. व्यक्तीमधील बौद्धिक क्रिया आणि गतिशील क्रिया यामध्ये सुद्धा संतुलन दिसून येत नाही. अशा प्रकारे मनोविकृत व्यक्तीत विशेष तत्व दिसून येतात, म्हणजे वैशिष्ट्ये दिसून येतात. ही माहिती होती मनोविकृत व्यक्तीचे वैशिष्ट्य याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.